हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर असं लावून वाट बघती ह्या दिवसाचा, वर्षभर असं लावून वाट बघती ह्या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हा अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षन वर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षन वर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा, यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. अरे भाऊच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा करायचा. अरे भाऊच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा करायचा. वर्षभर हस लावून वाट बघत ह्या दिवसाचा, वर्षभर हस लावून वाट बघत ह्या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. करून असा दणक्यात जगाला साऱ्या डावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या डावायचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षन वर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षन वर्ष हजार वर्ष दिवस हा येणार. यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा, यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, अन जल्लोष साऱ्या गावाचा. अरे गाणं लावून.
ला जेव्हा मी भेटतो त्यांना, त्यांना फार आनंद होत असतो, मलाही आनंद होतो, कारण ते माझं फार उत्स्फूर्तपणे आजही मी खासदार असल्यासारखं स्वागत करतात, खासदार असल्यासारखं मला मानसन्मान देतात. कोणत्याही प्रकारचं त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल अजूनही बुवा मी खासदारचा आमदार झालो आहे असा भाव कधी त्यांच्या मनामध्ये नसतो. याचाच मला खूप आनंद आहे आणि मी त्यामुळे जनतेच्या सोबत आजही जसा खासदार होतो तेव्हा जसा जुडलेला होतो, अजूनही मी त्यांच्याशी जुडलेला जुडलेला राहील, सदैव जुडलेला राहील.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त सामान्य जनतेला काही संदेश वगैरे?
सामान्य जनतेने सर्व परिस्थितीचा ध्यान ठेवून, विशेषतः शेतकऱ्यांनी ज्या प्रकारे अवकाळी पाऊस झाला आहे त्याकरता शेतकऱ्यांनी कोणतीही घाई करू नये. शेतामध्ये पेरणी करता घाई केल्याने दुबार पेरणीची वेळ येते, ती वेळ येऊ नये आणि शेतकऱ्यांनी शांततेने संयम ठेवून शेतीमध्ये पेरणी करावी असं मी शेतकऱ्यांना आजच्या आवाहन करतो.
उपाययोजना वगैरे?
आणि ज्या काही आता उपाययोजना आहेत त्या आम्ही करतो. सरकारच्या माध्यमातून चांगल्या योजना आज या शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी शासन करते. त्या शासनामध्ये भाग म्हणून त्याचा माझासुद्धा वाटा असतो आणि सर्वांना चांगलं आरोग्य लाभो, सर्वांना त्यांच्या जीवनामध्ये सदैव ते सुखी राहावं, एवढीच मी आजच्या या तारखेला प्रार्थना करतो.